नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला, मी कल्पना, सर्वांना शुभ सकाळ. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सुरुवात आहे ना बघा, आता इथे बघा माझ्या कॅटचं चाललंय मस्त खेळणं. आणि याच्यामधले भांडे आत्ताच मी इथे लावून दिलेले आहे आणि ते दोघं पण त्याच्यामध्ये जाऊन बसले बघा, त्यांची मस्ती चालू आहे आणि त्यांना पण सवय झालेली आहे माझी आणि मला पण त्यांची सवय झालेली आहे. त्याच्यामुळे इथे बघा ते पण बसलेले होते. चला किचनमध्येच आहे ते पण. आणि त्याच्यानंतर आहे ना आता बघा थंडीला सुरुवात झालेली आहे. याच्या आधी पण थंडी भरपूर पडली, परत कमी झाली आणि आता भरपूर परत थंडी सुरू झालेली आहे. आणि थंडीमध्ये ना खूप साऱ्या अशा पालेभाज्या येतात बाजारात विकायला आता. आणि इथून मागे ना खूप महाग पण होत्या भाज्या, पण आता आहे ना चांगल्या स्वस्त झालेल्या आहे. आता कोथिंबीरीच्या दोन जुड्या आणलेल्या इथे आणि दहा रुपयाला एक जुडी भेटली मला, त्याच्यामुळे मग ह्या वीस रुपयाच्या आहे ना दोन जुड्या आणल्या. चला आता ही बघा पाण्यात ठेवली ती अशी, म्हणजे निवडून घेतली पहिले आणि पाण्यात ठेवली. तिथं पाणी बघा किती खराब निघालेलं आहे. आपल्याला अशी माती धूळ दिसत नाही, पण खूप माती धूळ असते. मग अशी पाण्यात ठेवायची पाच मिनटं आणि त्याच्यानंतर दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये ठेवल्यानंतर थोडं पाणी निथरल्यानंतर बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथे ना आता आहे ना तुमची कोथिंबीर किती आहे त्यानुसार पीठ घ्यायचं, पण मग इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ. आता दुसरं मी पीठ काही घातलेले नाही आणि हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्टसरच बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर आता पुढे सांगते. आता इथे ना आपल्याला एक वाटण करायचं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. आपण आता हे ना मिक्सरमध्ये ना पाणी न घालता वाटून घेऊ. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हणजे अगदी झटपट होतात अशा कोथिंबीर वड्या, वेळ पण नाही लागत. चला आता पुढे सांगते. चला बारीक करून घेते. कढई ठेवलेली आहे, अगदी थोडंसं तेल घालायचं आपल्याला, जास्त पण नाही तेल घालायचं. आणि सर्वात पहिले आपल्याला आता इथे तीळ घालायचे आहे दोन तीन चमचे. तीळ छान असे ना एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे तेलावर. गॅस कमीच ठेवायचा आणि म्हणजे चव पण छान लागते आणि कच्चेपणा पण निघून जातो त्याचा. आणि आता इथे जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, ते घालून घेऊ. ते पण आहे ना छान असं मिक्स करून घेऊ आता आपण. हे बघा म्हणजे चव पण एवढी सुंदर लागते ना छान अशी त्याची. आपले हे बघा आता झालेलं आहे इथे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं इथे.
हे बघा, चला आता त्याच्यानंतर आहे ना जी कोथिंबीर आहे ना ती आपण चिरून ठेवलेली आहे ना ती आता याच्यावरती घालून घ्यायची आपल्याला. आता आपण आहे ना मिक्स करून घेऊ कोथिंबीर छान अशी त्याच्यामध्ये. आणि आपल्याला आहे ना कमीच ठेवायचं आहे गॅस, ती काही जास्त म्हणजे शिजवायची वगैरे नाही, अगदी एक दोन मिनटंच आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा मिक्स झालेली आहे छान. आता इथे ना मीठ घातलेलं नव्हतं मी आणि मीठ घालून घेते. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस घाई असते ना त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने ना कोथिंबीर वडी बनवून बघा, खरंच छान होते आणि जास्त पण साहित्य घालायचं नाही, झटपट होते. चला आता इथे ना जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून ठेवलेलं आहे ते पण घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसं घट्ट सरस ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि एक काम करायचं, बेसन पीठ आहे ना फक्त एकदम थोडंसं घालायचं, अगदी नॉर्मल असं भाजीला लागेल इतकंच घालायचं, नाही तर मग ती वडी ना अशी एकदम अशी पिठल्यासारखी लागते किंवा मग अजिबात चव नाही लागत तिला. म्हणून बेसन पीठ ना अगदी जेवढं कमी घालता येईल तेवढं कमी घाला तुम्ही. इथे पाच मिनटं छान असं ते एकजीव करून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं ते. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता गॅस बंद करते मी. एक ताटाला आहे ना थोडंसं तेलाचा हात लावून घेते आणि आपल्याला आता हे आहे ना ते ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला दिसत असेल अजिबात जास्त बेसन पीठ नाही घातलं, म्हणजे कसं होतं माहिती का, एवढी छान होते वडी आपली आणि चव पण खूप छान लागते. नाही तर मग असं थोडीशी ना अशी जास्त अशी चांगली होत नाही ती. तुम्ही करून बघा, कमी घ्यायचं बेसन पीठ आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ना जास्त पण साहित्य नाही घालायचं. हिरवी मिरचीचा ठेचा तुम्ही घालून बघा, खूप छान होते. जास्त पण दुसरं काही घातलेलं नाही. आणि वरून आता थोडेसे तीळ मी घालून घेतलेले आहे परत, कारण का आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे, आपल्या शरीरासाठी तीळ खूप चांगले असतात. चला आता इथे ना थोडंसं मी चमच्याने असं दाबून घेते, म्हणजे ते ना पडणार नाही. आणि आपण आता संपूर्ण थंड होऊ देऊ ते, नंतरच आपण त्याच्या वड्या पाडू. आता इथे बघा थंड झालेलं आहे आणि इथे ना आता बघू शकता, कारण का आता इथे थोडंसं आहे ना पीठ कमी असल्यामुळं वड्या अशा होतील किंवा अशा दिसतील त्या, पण मग तुम्ही त्याची चव बघाल ना एवढी सुंदर लागते ना कमी पिठाच्या वड्या. हे बघा अगदी नॉर्मल असं पीठ आणि जास्त पीठ बेसन पीठ पण शरीरासाठी थोडंसं पोटासाठी चांगलं नाही आहे. आता इथे बघा एक दोन चमचा रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि एक दोन चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तुम्ही बेसन पीठही घालू शकता. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथे ना लाल सुक्या मिरच्या दोन तीन त्या बारीक करून घातलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपली वडी जेव्हा आपण तळू ना तर अजून छान कुरकुरीत होईल ती. आणि हे बघा आता इथे ना छान असं ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असं थोडंसं फक्त नॉर्म पातळच करायचं, एकदम घट्ट पण नाही करायचं. म्हणजे जे वरचं आहे ना ते खूप छान असं कुरकुरीत लागतं. म्हणजे पहिलेच आपली कुरकुरीत होणारच आहे वडी, पण अजूनही छान अशी कुरकुरीत होते. आता इथे तेलामध्ये टाकून घ्यायची आणि तुम्ही करून बघा अशी ह्या पद्धतीने छान लागते. चला आता अशी तळून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता इथे एक साईड झालेली आहे ही बघा. आता आपण दुसरी साईड पण अशी करून घेऊ. आणि थोडंसं आहे ना एकदम मोठा गॅस पण नाही ठेवायचा, एकदम कमी पण नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा. म्हणजे मध्ये पण छान अशी कुरकुरीत होते आणि अशी पिठाची पिठाची लागत नाही ना, तर मग बेसन पीठ जास्त झालं ना ती एवढी खास नाही लागत. हे बघा तळून झालेली आहे आणि आपण आता काढून घेऊ. जे वरती आपण तांदळाचं पीठ आणि रवा घातलेला आणि एवढं छान कुरकुरीत लागतं, खूप छान चव लागते पण आणि मस्त पोकळ होतं वरचं पण. चला इथे ना वड्या छान अशा झालेल्या आहेत तळून आणि आता मी सगळ्या काढून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना आता समजा मग ठीक आहे तुम्हाला अशा पण करायच्या असतील किंवा मग आता ज्या काही नाही ना मी पीठ नाही लावत, हे बघा ते अशाच तळून दाखवते. दोन्ही प्रकारच्या मी थोड्याशा केल्या पण दोन्ही पण छानच लागतात. एकाला मी रवा आणि तांदळाचं पीठ लावून तळले आणि एक अशा तळून घेतल्या. आणि इथे बघा छान लागतात, मस्त कुरकुरीत अशा झालेल्या आहे. बघू शकता ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि ज्यावेळेस आपण वडी खातो त्यावेळेस आहे ना तीळ आपल्या दाताखाली आली ना खूप छान लागती चव पण. आणि आपण तेलामध्ये तळून घेतले ना, तुम्ही बघा तेलात तळून बघा खूप छान लागतात. चला इथे सगळ्या वड्या अशाच तळून घेते आणि काढून घेते. किंवा मग तुम्हाला नसतील तेलामध्ये तळायच्या ना, अगदी थोडंसं नॉर्मल असं तव्यावरती तेल घाला आणि सगळ्या वड्या अशा तव्यावरती ठेवून द्या. आता मी ह्या आहे ना कसं मुलांना असं काही वेळेस असं आवडतं तर कधीतरी असं केलं तर करायला लागतं असं आपल्याला. चला इथे सगळ्या वड्या तळून झालेल्या आहे, दोन्ही प्रकारच्या तुम्हाला दाखवलेल्या आहे, बघू शकता. चला व्हिडिओला तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.